क्रॉफर्ड मार्केटचे फ्रूट फेमस आहेत. आता इकडे अजून पण रत्नागिरी हापूस आंबा विकतायत लोक. रेनकोट मस्त हलका आहे, झीलचा आहे हा. वॉटर फायटरचे पण येतात. हा झीलचा चांगला आणि हलका फुलका आणि मस्त वाटतो. रेनकोटच्या दुकानात आलं आणि रेनकोटच रेनकोट आहे बघा. या साईडला असे वडे तयार केले आहेत आणि हे भाजी चांगली असेल ना तर वडे पण चांगले बनतात. तर झणझणीत मिरची आहे इकडे, पाव आणले बाजारात ना. बघा शेवटचे पण वडे सगळे काढून झालेले आहेत आणि जवळजवळ बारा वडे बनले. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, वाजलेत अकरा. आम्ही आता चाललेलो आहोत मुंबईमध्ये, खास करून दक्षिण मुंबई, खरी मुंबई, तिकडे जिथे आम्हाला जायचं आहे सामान घेण्यासाठी. म्हणजे आपला मसाल्याचा व्यवसाय आहे, त्याच्यासाठी आम्हाला स्टिकर वगैरे लागतात. तर आमचं एक दुकान आहे फोर्टमध्ये, तिकडे मी जात असतो. तर एक आता ह्या दोन महिन्यात बऱ्याच साऱ्या ऑर्डर आल्या होत्या, कारण उन्हाळा होता त्यावेळेस खूप जण मसाला साठवून ठेवतात. पण आपण मसाले वर्षाच्या बाराही महिने विकतो. तर बरेच जण फ्रेश मसाला अर्धा एक किलो असे घेत असतात दर महिन्याला. तर मग त्या स्टिकर खूप लागतात, तर त्यासाठी आम्ही चाललो फोर्टला. त्यानंतर मग तिकडेच क्रॉफर्ड मार्केटच्या आजूबाजूच्या परिसरात तिकडे खूप सारे शॉप आहेत, रेनकोट आणि पावसाळी काही बुटं वगैरे मिळतात, तर तिकडे घ्यायला चाललं आहे. आणि माझा रेनकोट खूप जुना झाला, तर दापोलीला पण घेतलेला, तर तो मस्त दोन तीन वर्ष चालला, तर तो पण घ्यायचा आहे.
हो.
आणि मुलांना थोडंसं सगळ्यांना असं घरातली थोडी थोडी शॉपिंग करायची आहे. तर आज तिकडेच चाललं. तुम्हाला त्यानिमित्ताने काय बघायला मिळणार आहे मार्केट आणि तिकडे काय शॉपिंग होते ती, आणि सध्या तिकडे वातावरण कसं आहे. आता मी गावावरून आल्यानंतर मला वाटतं असं बाहेर कुठेतरी जाऊन शॉपिंग करायचा हा पहिलाच असा व्हिडिओ आहे. तर दोन दिवस घरीच होतो आणि आता जाऊया बाहेर, बघूया कसं काय आहे. आणि मी चाललोय बुलेटवरून, जाणार होतो गाडीने, म्हणजे आपल्या ट्रेनने, पण म्हटलं जाऊया जरा बुलेटची जरा सवारी करूया इकडे मुंबईत पण आणि बघूया कसं काय जमतंय काय तिकडं.
ट्रेन हा. हा. हम्म. हो.
<laughs> चलो पद्नो, आज स्कूल आहे प्रज्ञाची, बाय करा.
बाय कर.
तो ॲक्च्युली पार्टी लागलाय, पण ठीक आहे, स्कूल आता सुरू झाली तर काय, प्रांजू वगैरे ट्युशनला.
हा. हम्म.
सो चला येतो जाऊन लगेच. आम्ही निघालो आहोत आपल्या बुलेटवरून. मुंबईतला हा बुलेटवरून सगळ्यात पहिला प्रवास असणार आहे. म्हटलं चला जरा जरा बुलेटची आपली मुंबई सवारी करूया. तर जाताना एक्साइटमेंट होती. आम्ही आता इकडे आता आहोत कळंबोलीच्या नाक्याजवळ, वरून हा ब्रिज जातो तिकडे. तर हा रस्ता सरळ जातो मुंबईत आणि सकाळच्या वेळेस वातावरण एकदम क्लिअर होतं. आकाश एकदम पूर्ण सफेद आणि ढग तसे पावसाचे नव्हते, परंतु ऊन तेवढं नव्हतं, पण उकाडा होत होता. आणि हा आहे वाशीचा ब्रिज, त्यावरून तर चाललो ते एका साईडला वाशीच्या ब्रिजचं काम पण सुरू आहे. तर या साईडला बऱ्याच दिवसानंतर मी आलेलो आहे. मुंबईचे एक वेगळ्या वाईब्स आहेत, कारण इकडे आम्ही राहिलेलो आहोत, तर मुंबईची फिलिंगच वेगळी असते. तर सकाळच्या वेळेस कुठे कुठे ट्रॅफिक होती, तर मध्ये मध्ये रस्ता खाली होता. आम्ही पोहोचलो आता सी एस टीला आणि हा परिसर इकडचा सिग्नल लागलाय आणि हा रस्त्याने आलो पूर्ण काळबादेवी फिरून फिरून आमचे जुने ठिकाण राहण्याचे. आणि इकडचा परिसर किती भारी वाटतो ना या.
हा. बरं. कुठल्या कुठली लोक आलेली आहे तिकडे.
हा, पावसाळ्यात एकदम क्लिअर वातावरण असतं एकदम.
आम्हाला इकडे पोचता पोचता जवळजवळ वाजले सव्वा दोन आणि शोधत होतो काहीतरी खाऊया हलका फुलका. तर आम्ही काळबादेवीला कसं वन वे खूप आहेत, मग आम्हाला म्हटलं तर फोर्टला आपलं काम आहे, इकडेच जाऊया. तर इकडे हॉटेल शोधलं आम्ही. छान हॉटेल आहे, छोटीशी म्हणजे असं जागा कमी आहे, वरती ए सी आहे, खाली बसलो आम्ही. केरला डिलक्स म्हणून हॉटेल आहे. बरेच लोक येतात, म्हणजे खास करून फोर्टमध्ये कामाला आहेत ऑफिस निमित्त ते लोक येत असतात. आम्ही इकडे असं या ठिकाणी फर्स्ट टाइम आलोय. आपले बरेच सबस्क्राईब मंडळी इकडे आले असतील. तर फूडची क्वालिटी चांगली आहे, गुगलला रिव्ह्यू चांगला आहे, तर मग आम्ही इथे आलो. बघूया आता काहीतरी घेऊया. प्रिंटिंग चालू आहे आपली स्टिकरची. एक सॅम्पल बघितलंच काय, बरोबर आहे ना?
हम्म, बरोबर. दाखवाच नाही.
ते आणतात आतमध्ये प्रिंट करतात.
स्टिकर आपले.
या टायमावर आम्ही स्टिकर सगळे चेंज करणार आहोत. सध्या एक महिनाभर हे चालवू सध्या, नंतर मग नवीन करूया.
हम्म.
पूर्ण नवीन येणार सगळे मसाल्याचे स्टिकर.
हे आता किती घेतले? तीस.
हे पन्नास एकूण करतोय, तर वीस अजून येते.
हा, पन्नास.
आम्ही आलो आता क्रॉफर्ड मार्केटला. इकडे समोर गाडी लावली आहे पी अँड पार्कमध्ये, कारण इकडे खूप इश्यू असतो पार्किंगचा. तर इथे ब्रश घेतले, हे मेटलवाले ब्रश आहेत मस्त क्लिनिंग करायला. आणि हे बॉटल घेते मुलांना. हंड्रेड रुपीज सगळे आयटम हंड्रेड रुपीज, कुठले पण घ्या. मस्त मस्त आयटम आहेत सगळ्या. काय घेते? हां मस्त आहेत. प्रांजूला हे आवडतं ना? प्रांजूला काय आवडतं? स्पायडरमॅन. सगळ्यात पहिले आमच्या इथे शॉपिंग झाले, बॉटल्स घेतल्यात दोन आणि ब्रश घेतलेत. आणखीन काय काय घेतलंय. पेन्सिलचा सेट मस्त होता, हंड्रेड रुपीजला डिस्काउंट होता, म्हणजे वन एटी रुपीजला काय वन एटी फाय रुपीजचं तर हंड्रेड रुपयाला मिळत होता. तर हा आता क्रॉफर्ड मार्केटचा परिसर आहे, तिथे जाऊया समोर. तर आपण आता बऱ्याच दिवसानंतर इकडे आलोय, जाऊया बघूया काय. गर्दी असणार बहुतेक. ऍक्च्युली गर्दी मागेच संपली असणार, कारण भरपूर लोक येऊन गेले असणार. आणि रेनकोट पण बघायचे आहेत आणि पावसाळी बूट वगैरे ते पण बघूया. सो चेक करूया. तिकडून आम्ही आलो येताना आणि असा रस्ता आहे. क्रॉफर्ड मार्केटचे फ्रूट फेमस आहेत. आणि इकडे अजून पण रत्नागिरी हापूस आंबा विकतायत लोक. आणि हा इकडे पूर्ण फ्रूट मार्केट आहे, म्हणजे इकडे व्हिडिओ केलेला आम्ही मागे. सध्या हे आलंय, हे फ्रूट्स आले,
हा, हे आपलं लिची, लिची.
लिची. हे लिची आहे ना, हे लिची फ्रूट आले सध्या. हे चेरी, चेरी आले. कसं आहे? तीनशे बॉक्स.
छोटा नाही आहे.
कितना रहता है? एक किलो. रत्नागिरी हापूस आणि कुठला आहे आंब्याची साईज बघ ना इकडे.
खायला केवढा आंबा.
हे बघ, तीनशे ग्रामच्या वरती आहे.
हम्म आता दुकान बघा.
आताच्या बाहेर बसतो इकडे. जांभळा पण आहे तिकडे. या साईडला पूर्ण बॅगचं दुकान आहे सगळे. आणि आपण चाललो आता इकडे raincoat बघायला. रेनकोटचे दुकान इकडे पुढे पुढे असणार. मोहम्मद अली रोडला raincoat आहे, तिकडे नाही, मस्जिद बंदरला जायला लागेल तिकडे. मी असं चालत चालत पुढे आल्यानंतर इकडे ना हे मोहम्मद अली रोड लागलाय. इकडे तुम्हाला भरपूर सारे अत्तर सेंटचे दुकान लागतात. म्हणजे खूप सारे व्हेरायटीज आहेत इथे. आणि मुंबईमधले असे फेमस ठिकाण आहे तिकडे, जिकडे तुम्हाला सेंट मिळतात. तर इकडे मेहदीचा कोण पण आहे.
मी घेते एक.
घेतेस काय तू?
घेते एक.
हर्बल पेस्ट वगैरे काय काय येतात तिथे मिळतात. सेंट एक्सपर्ट पण होतो इकडून. खूप दुकान आहे तिकडे फेमस आहेत. या ठिकाणी फिरायचं म्हणजे मोठा टेन्शन हाच आहे, ट्रॅफिक आणि गर्दी आणि सगळीकडे गाड्याच गाड्या. गाडी घेऊन यायचं म्हणजे इकडे काम नाही काय. आता आम्ही इकडे चकला स्ट्रीटच्या इकडे चाललोय आणि इकडे दुकान आहेत, आम्ही फिरतोय. गाडी तर घेऊन इकडे फिरणं मुश्किल आहे. सिरॅमिकची पण दुकान आहेत, होलसेलचे सगळी दुकान आहेत इकडे. खूप मोठं मार्केट आणि जुनं मार्केट आहे. सेपरेट सेपरेट व्हिडिओ होईल इकडे. तर जाऊया पटापट, raincoat बघूया पहिला. झील झील वगैरे इकडेच आहेत ब्रँड त्या साईडला. रेनकोटचं दुकानात आलं आणि रेनकोटच raincoat आहे बघा. गर्दी पण झाली. झीलचे पण आहे तिकडे. साडेपाचशे पासून ते दोन हजारपर्यंत वेगवेगळ्या व्हेरायटीचे आहेत. हजार नऊशे मध्ये आहे, नऊशे वाले आहेत. ते किती वाले आहे? हा बाराशे वाला आहे. फुल पॅन्ट वगैरे सगळे येणार. वॉटर फायटर झील हे यांचं मर्ज केले कंपनी. इकडे लेडीज आहे समोर आहेत ते. इकडे जेंट्स, लहान मुलांचे पण आहे तिकडे बघा. पाचशे साडेपाचशे चारशे असं स्टार्टिंग आहे. चांगलं आहे ना. इकडे कॅपचं स्पेशल दुकान आहे. तर कॅपच कॅप वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या इथे. छत्र्या घ्या का इथे? raincoat मस्त हलका आहे. झीलचा आहे हा. वॉटर फायटरचे पण येतात. हा झीलचा चांगला आणि हलका फुलका आणि मस्त वाटतं. पूर्वी होता ना माझ्याकडे, तो जरा जाड होता, आता मस्त आले हे आणि चांगला वाटतंय. हा कितीला आहे? हे कैसा भैया हे?
कितने का भैया?
तेराशे पन्नास. तो आपण किती दोन हजारला घेतलेला, पण हा चांगला वाटतंय. इकडे सतराशे अठराशे ला पण आहे.
लहान मुलांपासून सगळ्यांच्या तिथे रेनकोट घ्यायला गर्दी खूप झाली बघा. आम्हाला एक पंधरा वीस मिनिटं गेली. जरा पॅकिंग करायला सांगितलं, कधीच करतोय काय माहिती. खूप गर्दी झाली आणि गरम पण किती होते बापरे. पाऊस आला आणि गेला. चला रेनकोट घेऊन झालाय. आणि रेनकोटसाठी हे पूर्ण मार्केट फेमस आहे इकडे. तर आम्ही घेतलं ते हे डायमंड क्रिएशन म्हणून दुकान आहे, तिकडे घेतलंय. तर चांगलं मिळालं, गर्दी आहे. तुम्ही कुठल्याही दुकानात घेऊ शकता, असं काय नाही. आता सगळ्या ठिकाणी ऑलमोस्ट रेट सेम आहे, कारण हे मार्केट आहे ना, त्याच्यामुळे इकडे काय असं हे नसतं, कम्पॅरिझनचा काही विषयच नाही जास्त. क्वालिटीच्या हिशोबाने भरपूर साऱ्या व्हेरायटीज आहेत, घ्या बघा आणि या आणि घेऊन जावा. तर आता काय घ्यायचं जरा शोधूया. तुला बुटं घ्यायचे ना पावसाळी, तिकडे आतमध्ये मिळतील त्या छत्र्या पण तिकडेच मिळतील.
छत्र्या.
चल तिकडे जाऊ. आम्ही खूप फिरतो इकडे, म्हणजे शॉपिंग होतील नाही होईल नंतरची गोष्ट, पण खूप फिरतो आज आम्ही. इकडे येत असतो मध्ये मध्ये कधी कधी शॉपिंग निमित्त. तर इकडे मुलांसाठी बघा, प्रज्ञ बोललेला वाघ घेऊन ये, वाघ वाघ घेऊन ये बोललेला तो.
हा वाघ
हा अगं वाघ इकडे मस्त मस्त पाऊच आहेत शंभर दीडशे रुपयामध्ये. आणि मुलांसाठी ते खास करून आता प्रत्येक पालकाची शॉपिंग करायची घाई असते. आम्ही घेतले दोघांना दोन.
दोनशे.
क्रॉफर्ड मार्केटच्या इकडचा परिसर पूर्ण अगदी भरून गेला आहे आणि रविवारच्या वेळेस शनिवारच्या वेळेस खूप गर्दी असते. मधल्या दिवशी एवढी गर्दी आहे. रेनबोवाली घेतली छत्री, मस्त आहे, साडेतीनशेला चांगली वाटली जरा. अशा मिळतात दोनशे अडीचशेला पण नंतर नंतर सुरुवातीला तर महाग असतात जरा, नंतर मग स्वस्त मिळतात.
खुल ही नहीं रहा था भैया.
हे बघा चांगली मिळाली, हे गावाला न्यायचे मला. आणि अजून दोन छत्र्या घेतल्या ना आपण, कुठल्या कुठल्या घेतल्या दोन दाखव ना.
ह्या दोन घेतले.
आम्ही दोन घेतल्या, दोनशे साडेतीनशे आणि ही साडेतीनशे, दोनशे अडीचशे अडीचशे.
ती पण एक घेते ना.
काय गर्दी बापरे, इथे तर पाय ठेवा जागा नाही. आणि आज मधला दिवस आहे, सुट्टीच्या दिवशी किती असेल बापरे.
सुट्टीच्या सुट्टीच्या दिवशी किती असेल?
पण सगळं मिळतं तुम्हाला इकडे, एक वस्तू नाही तुम्हाला असे भेटणार की जी भेटत नाही इथे, सगळ्या गोष्टी मिळतात. आणि लांबून लांबून लोक इकडे शॉपिंग करायला येतात, कारण आम्हाला खूप सारे सबस्क्राईब मंडळ भेटले आणि बऱ्याच जणांनी आवाज दिले, thank you. हे शू नाही बघायला मिळाले, लहान मुलांचे सगळे शू आहेत, मोठ्यांचे नाही दिसले इकडे कुठेच. ठीक आहे, बघूया पनवेलला नाही तर. सर्व शॉपिंग झालेली आता आणि चाललोय पुन्हा आपली गाडी लावली तिकडे. थोडं थोडं घेतलं सगळं, ऑलमोस्ट सगळं झालं, फक्त शू नाही मिळाले पावसाळी शू. आलोय घरी, थोडासा मला उशीरच झाला कारण की येताना खूप सारी ट्रॅफिक लागली, जाताना पण खूप ट्रॅफिक होती आणि मुंबईच्या <laughs> रस्त्यावरची ट्रॅफिक तर फेमस आहे. पण ठीक आहे, छान वाटलं येऊन आणि जाऊन येऊन मस्त वाटलं, जरा प्रवास करायला भेटला गाडीवरून. गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे आणि सगळी कामं आटोपल्यानंतर आता बाहेर बघतोय तर पाऊस सुरू झालाय. पत्र्यावरती टप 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 आवाज यायला लागलाय. आणि आज प्रज्ञूला सुट्टी आहे. प्रज्ञू सुट्टी आहे ना आज, भिजायचा इकडे ये बघायला. तर आमची झाडं पण मस्त इकडे झाले आता. मध्ये जरा कोमेजलेली गावी गेलो होतो तेव्हा, पण आता मस्त टवटवीत झाले बघा इथं. आज तुझी आहे पावसात? हा बेबी कुठे आहे? ट्युशनला गेले ना, मग आल्यानंतर भिजूया आपण. आता मस्त सदाफुले तेव्हा ते मस्त सफेद शुभ्र फुलं येतात, दररोज येतात सदाफुल ते, म्हणजे सदाफुलचे ती सदाफुले. मग वातावरणात पूर्ण पाऊसमय झाला. आज पाऊस पक्का दिवसभर असणार आहे. कांदा भजीचा बेत इकडे पण केला पाहिजे, गावी केलाय इकडे पण करणार नक्की. कारण आल्यानंतर मुलं बोलायला लागले की पप्पा कांदा भजी तुमचा व्हिडिओ बघितला, इकडे पण करूया, आता होणार कांदा भजीचा बेत, बघूया. मेन प्रश्न पडला आम्हाला, हे सगळे आता आंबे आहेत ना, आम्ही आणलेले पेट्या जवळजवळ दोन तीन पेट्या आणल्या, खूप आंबे झाले यावर्षी. तर पिकले सगळे बघा, पूर्ण सगळे पिकलेत. हे बघा, पूर्ण सगळे आंबे पिकले आता. आमचे स्वतःच्या कलमाचे आहेत आम्ही. हे बघा, सगळे पिकलेत. आणि रत्नागिरी हापूस शेवट शेवटला साईज छोटी होते, कारण सगळ्या काडी झालेल्या असतात ना, आणि तयार होतो आंबा लगेच उन्हामुळे. तर ह्याचा आता आम्ही आमरस करणार आहे, कारण हे संपणार नाहीत. आम्ही आता प्रांजूचे प्रज्ञूचे बुक्स आहेत, टेक्स्ट बुक, बाकी त्यांचे इतर काही बुक्स आहेत, ते सगळे आम्ही कव्हर लावायला बसलो आता. हे बघा, असे स्टिकर आहेत त्यांचे स्कूलचे, ते पण लावतोय आम्ही. आमच्याकडे आज नाश्त्याला बनतोय काय vada pav. वडापावसाठी तयारी झालेली आहे ऑलरेडी. कांदा भजी करत होता पण तो बेत कॅन्सल झाला, म्हटलं vada pav करूया. मिरच्या कापून घ्यायच्यात, मिरच्या तळायच्या आहेत ना आपल्याला, या तळायच्या आहेत.
हो, तळासाठी घेतली.
आणि एका साईडला तेल तापत ठेवलंय. मेन म्हणजे मसाला सगळा रेडी केलाय बघा. बटाटे मस्त, त्याला त्याची भाजी तयार केली ना तो मस्त आहे बघा, मस्त रसरशीत भाजी तयार झाली, एकदम भारी.
हो हो. हं, छान झाले भाजी.
आणि ही नुसती भाकरीसोबत चपातीसोबत पण मस्त लागते मुलांना टिफिनला वगैरे.
हो.
तर आपल्याला असे वडे करायचे आहेत.
हं.
आणि इकडे बेसन सगळं रेडी करून ठेवलंय.
बेसन.
आणि येताना मी आता प्रांजुला नाही गेलो ट्युशनला, तर पाव घेऊन आलो. वडापावचा बेत आज कांदा भजी करणार होतो, पण नंतर चेंज झाला, मग प्रांजू बोलते नाही vada pav करूया. कापून देऊ का तुला मी?
हं, कापा ह्या पटापट.
कट करून झाल्या चांगल्या, लांबड्या ठेवल्यात जरा. आणि या साईडला तिकडे फरशा तयार करते वडे बघा, नरम सुद्धा झालेत मस्त चांगले, चांगले शिजले ना केसे मस्त होतात.
वडे. हं.
थोडंसं तेल लावलं त्याला ना, फोडणीला फोडणी दिली तेव्हाच.
तेल म्हणजे फोडणी दिली ना तेलाची, त्याच्यामुळे ते हे झाले ते.
हा हम्म. तरी सगळ्यांच्या आवडीची असते बटाट्याची भाजी.
हं.
तर ह्याला तळल्यावर मग बेसनामध्ये वडा बनतो.
वडा. हं.
तर साईज मस्त केले. कढीपत्ता जास्त वापरलाय ना या फोडणीला.
हो, तर थोडासा काढते साईडला, जास्त तोंडामध्ये मग कढीपत्ता येतो ना.
हा, पण फोडणीला चांगला वाटत.
फ्लेवर मेन पाहिजे कढीपत्त्याचा, म्हणून फोडणीला जास्त घातला कढीपत्ता मी.
हम्म, चांगला असतो पण तो कढीपत्ता आपण काढतो पण चांगला असतो.
नंतर तो साईडला केला. हो. आहे तसा बऱ्यापैकी, पण जास्त आहे ना म्हणून मी थोडं साईडला केलं.
ओके.
काढू ना. हम्म? आता याच्यावरती घालतोय मीठ थोडं थोडं, बस चांगला मिक्स करूया.
मिक्स कर.
हम्म, एकदम परफेक्ट झालं,
ही अशी जेवणासोबत पण मिरची खायला मस्त लागते एकदम.
छान लागते एकदम डाळीसोबत.
हां, डाळ वरण काय असेल ना ते मिरची मस्त.
हम्म, तिखट कमी असते. प्रज्ञा, आज स्कूल आहे तुझी, मग तयारी झाली काय? मग चल लवकर बॅग भर. दोन वडे सोडलेत. स्टीलची कढई आहे, चिकटत नाही ना. ते वरचे असतात ना, हे पण मस्त लागतात कुरकुरीत. गावावरून चवळी आणलेली, तर चवळी सध्या आम्ही अशी मोकळीच ठेवली आहे, कारण ती एकदम अशी बंद नको ठेवायला. तर ही चवळी सध्या ऑर्डर तुम्ही देऊ शकता. सध्या आहे चवळी थोडी या साईडला पण आहे आणि अजून एक गोण आहे असे, म्हणजे एक थोडं एक पंधरा वीस किलो असेल जास्त, नंतर संपेल. हे असे पॅकेट भरलेत. अजून होती आम्हाला हिचं ब्रँडिंग करायचं, म्हणजे स्टिकरिंग आम्ही करतो आपल्या रटाडे बंधू नावाने. तर हे पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि कडवे अजून ना आलेत, म्हणजे नाहीच यावर्षी मिळाले आम्हाला. थोडे मिळाले ते काही जवळ अगोदर अगोदरच्या कस्टमरने दिलेल्या ऑर्डर, काही जणांच्या अगोदर ऑर्डर आले असतात, त्यामुळे ते त्यांना लगेच जातात, मग संपतात. कडवे यावर्षी होत म्हणजे झालेत ना, कडवे होतच नाही गावाकडे आता. चवळी होते तरी पण कडवे नाही होत.
नाही होत. हो.
झाले का?
त्याला शेकू दे चांगले, म्हणजे चांगले लागतात.
हम्म, चांगले कलर चांगला आला पाहिजे.
कलर थोडा आला ना.
आज आमच्या घरी बनतात बटाटे वडे आणि मुलांच्या आवडीचे, घरात सगळ्यांच्या आवडीचे
हम्म. बटाटा वडा.
बटाटा vada pav, वडापावचा बेत आहे. बघा शेवटचे पण वडे सगळे काढून झालेले आहेत आणि जवळजवळ बारा वडे बनले.
चटणी बनवायची आहे पण ती बस ना तिखट.
बस चला या vada pav खायला.
ये इकडं, ये घालता ये.
चटणी घातले, मस्त वडे आणि मिरची. या अन्नाचा विचार कसा आहे
छान झालं, मस्त झालं, एक नंबर, मस्त.
आणि गरम गरम आहे ना.
हो हो.
सोबत मिरची.
हम्म, सोबत मिरची बघा, मस्त सॉफ्ट आहे. तुम्ही पण घरी प्लॅन करू शकतात, बनवा आणि खावा.
बटन पण नाही राहिलं त्याच्या
आता हा व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे, आम्ही खास करून गेलो होतो मुंबईमध्ये, जिकडे खूप मोठं मार्केट आहे. आमच्या काही व्यवसायानिमित्त आम्हाला काही गोष्टी घ्यायच्या होत्या, स्टिकर वगैरे. आणि त्यानंतर मग फोर्टला भरपूर साऱ्या गोष्टी असतात ज्या ॲसेसरीज वगैरे मिळतात आम्हाला शूटिंगसाठी वगैरे, त्या आपण कधी कधी अपग्रेड करायचं असतं, त्या पण छोटे मोठी कामं होतात. फोर्ट आणि तिकडे जो क्रोफर्ड मार्केट आहे, मनीष मार्केट तिकडचा परिसर किंवा मोहम्मद अली रोड, तिकडे सगळं होलसेल मार्केट आहे. तिकडे पण आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी घरात लागणाऱ्या किंवा पावसाळ्यानिमित्त काही वस्तू तिकडे खरेदी करता येतात आपल्याला. मार्केट चांगलं आहे तिकडे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, बऱ्याच जणांना तिकडे बरेच जण तुम्ही जात पण असाल. मुंबईतले उपनगरातले बरीच मंडळी तिकडे जाऊन शॉपिंग करत असतात. तर आम्ही पण तिकडे गेलो होतो आणि मेन म्हणजे गाडी घेऊन गेलो होतो. पॅन पार्कमध्ये तिथे गाडी लावली, पण आम्हाला दुपारनंतर गेल्यानंतर दिवस पूर्ण गेला. तर गेल्यानंतर मग हा व्हिडिओ कंटिन्यू केला, त्यामध्ये मग तुम्हाला वडापावचा बेत पण दाखवलेला आहे. तर असा एकंदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. छान छान व्हिडिओज तुम्हाला गावाकडच्या तर तुम्ही वाट बघत असाल, ठीक आहे. लवकरच जाणार आहे मी, दोन चार दिवसात एक कदाचित माझी ट्रिप परत होईल रिटर्न. आणि तुम्ही बाकी आपले जे काही अपडेट आहेत ते तुम्हाला व्हिडिओवरती आपल्या येत राहतील. सो असंच तुम्ही सपोर्ट करत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.
Bye.